हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त ना? श्री स्वामी समर्थ. तर परीला मी सोडायला निघाली आता. परीचं शाळेचं टायमिंग म्हणजे सव्वा दहा वाजून गेले होते, साडे दहा वाजत आले होते. त्याच्यामुळे ना परीची बस वगैरे आवाज येत होता, त्यामुळे मग आम्ही निघालो. इथून वरतून उभारून दिसते बस, त्याच्यामुळे ना बस याय यायचा आवाज आला की म्हणजे हॉर्नचा आवाज आला की मगच आम्ही घरातून निघतो, म्हणजे व्यवस्थित ते तिथंपर्यंत येईपर्यंत आम्ही पोहोचतो. तर आता परी इथं मला काहीतरी दाखवत होती आणि आम्ही इथं आलो आता रोडला आणि इथे बघा बस थांबलेली आहे. आणि त्या बसमध्ये तिला मी बसवून मग घरी आले, कारण ती थांबलेली असते आणि दुसरी म्हणजे दोन तीन आहेत. मग घरी आले, घरी आल्यानंतर त्यांना पाणी वगैरे ठेवलं मी. झोपले होते ते, त्यांची ते नाईट करून आले होते, त्याच्यामुळे ना ते झोपले होते. आता उठणार होते ते आणि परत त्यांना जायचं होतं ड्युटीवर, त्याच्यामुळे मग तोपर्यंत मी पाणी वगैरे ठेवलं. आणि इथे माझा मिक्सर परत एकदा बंद पडलेला आहे, तर ठीक आहे. आणि सकाळी मी देवपूजा, स्वयंपाक वगैरे हे सगळं झालं आहे, माझं स्वयंपाक पण झालेला आहे. आणि मग मी आता हे देवपूजा वगैरे तुम्हाला दाखवली. आणि इथे बघा मी बसले मशीनवर, कारण ते उठतायत तोपर्यंत बाकीचं तर काही काम करता येणार नाही मला, त्याच्यामुळे मग म्हटलं तोपर्यंत आपलं हे काम आपण उरकून घ्यावं, म्हणजे ते उठले की बाकीचं काम करता येईल. आणि मी आहे ना किचनमध्ये मशीन ठेवली होती, कारण तिकडे ते झोपलेले असतात वगैरे आणि कधी अर्जंट वगैरे असेल तर काम करता येत नाही, त्यामुळे. पण परत आज मी ना बुधवार, म्हणजे आज बुधवार आहे, हा मंगळवारचा ब्लॉग आहे, तर आज मी परत चेंज केलेला आहे आणि परत मी इकडे हॉलमध्येच ठेवलेला आहे. आणि हा सिम्पल असे म्हणजे एकाच कस्टमरचे एक चार ते पाच अस्तरचे आणि तीन साधे असे ब्लाऊज आहेत. तर ते मी शिवत होते, खूप दिवस झाले, आता महिना दीड महिना होऊन गेला की त्यांचे ब्लाऊज हे सगळं झालं आहे माझं शिवून. म्हणजे परीला सोडायला जायच्या अगोदर पण थोडा वेळ मी बसले होते मशीनवर, मग हे पटकन आता सगळं शिवून घेते. ब्लाऊज शिवून मी कंप्लीट केला. त्याच्यानंतर ना ह्या साड्या आदल्या दिवशीच रात्री मी फॉल लावून ठेवलं होतं मग खाली, आणि मग त्यांना हातशिलाई वगैरे करून घेतली, कारण हे द्यायचं होतं मला बारा वाजेपर्यंत. तर आणखी एक ह्या पिशवीमध्ये आहे ती जांभळ्या कलरची साडी, ती एक आणि गुलाबी आणि पिवळी, ह्या तीन साड्या मला फॉल करून आज दुपारपर्यंत द्यायच्या होत्या. तर माझं चाललं होतं इथं काम, आणि टायमिंग मी दाखवत होते पण काय घड्याळ वगैरे व्यवस्थित दिसलंच नाही. तर ह्यांची अजून झोप चाललेली होती आणि पर्यंत मी हे सगळं उरकून घेतलं. आणि बघा इथे संध्याकाळी परी आल्यानंतर परी पावसात भिजतच आली आणि यांची मस्ती कशी चालली बघा.
कशाला? हा, पाणी काय करत आहे? काय म्हणाल ती तू? मैं लय भिज गई काय?
पप्पांना सांगते, मी पप्पांना सांगते मी भिजली.
ही परी शाळेतून भिजतच आली. त्याच्यानंतर त्या दोघांची मस्ती. आणि हे संध्याकाळी बघा, ही परीचं आणि हृदयचं असे खेळ चालू असतात. हिने काय हे माझ्या ओढणीचं साडी वगैरे हे सगळं असं चालूच असतं त्यांचं. आणि हा आता हा दुसऱ्या दिवशीचा म्हणजे बुधवारचा आजचाच व्लॉग आहे हा. उद्या तुम्हाला म्हणजे गुरुवारी बघायला मिळेल. तर बघा, पाऊस अचानकच एवढा पाऊस पडायला लागला, आभाळ वगैरे भरपूर आलेलं. तर हे काही टायमिंग खूप नाही आहेत, दोन अडीच तीन वाजले असतील, अडीचच वाजले होते त्या टायमिंगला असं होतं. आणि कपडे माझे मी काढेपर्यंत सगळे भिजलेले होते. आता म्हटलं ठीक आहे. आणि मीही एवढी भिजले ना काय सांगायला नको. हृदय बसला होता आतमध्ये, बरं आहे म्हटलं, कारण तो आहे ना मग
का
पहिला इकडं काढू हा.
मग फारच आगाऊपणा लगेच येतो.
नाको खाली. हा.
आणि इथे त्याचा चालला होता अभ्यास.
हम्म.
आता इकडं.
नाही, इथं इथं काढ आता, ह्याच्या खाली बरोबर इथं.
इथं
हम्म.
इथंच ना?
होय होय, काढा सगळं आता.
कुठं?
बघू किती अभ्यास दिली हृदयला, सोड.
मला अभ्यास अभ्यास तिकडलं करायचं ना, तिकडलं तिकडलंच करायचं. हा, आता ते हे कर काय ते आता करायला जातो का?
आता इथं ह्याचं पहिले स्टार्टिंगपासून एवढा अभ्यास म्हणजे झालेला आहे. तर तो आता तसं तर त्याला नर्सरीला घालायचं होतं, पण त्याचं उंची वगैरे हाईट वगैरे आहे त्यामुळे आणि एक दोन महिन्यांचाच एक महिन्याचाच फरक पडत होता. त्यामुळे त्या त्याच्या टीचर वगैरे बोलले की ठीक आहे आपण लहान गटला घालू. आता तो सगळा अभ्यास वगैरे बघा इथं असं सांगावंच लागतं, कारण तो लहान आहे, तो काही एवढा मोठा नाही. आत्ताशी त्याला तिसरं संपून चौथा वर्ष लागलेलं आहे. तर असं त्याच्या मस्ती वगैरे चाललेली असते. इथे माझे ब्लाऊज वगैरे पडलेले आहेत बघा. पसारा हा असतो थोडाफार घरात, कारण हे काम आणि ते काम. तो येईपर्यंत आहे ना, आज बुधवार होती, लाईट काय नव्हती, त्यामुळे मी ना थोडासा मशीन वगैरे इकडे ठेवण्याचं हे ते सगळं काम मी आवरलं. आणि इथे हृदयचा अभ्यास चालला आणि पुढे तुम्हाला दिसेलच त्याचा अभ्यासाचं मस्ती, जेवण करत करत त्याचा अभ्यास. आणि संध्याकाळी दिवसभर काय लाईट नव्हती आणि ही हा ही साडी होती जुनी, म्हणजे नवीनच आहे, त्याचं काही यूजच झालेलं नाही आहे. त्याचं मी हे ना ह्या गादीला कवर आणि दोन उशीचे कवर वगैरे शिवले. कसे वाटत आहेत सांगा, छान वाटत आहेत का? आणि त्याचा जो पदर होता ना त्याचं मी हे उशीचे कवर आहेत ना ते केलेले, तर खरंच छान वाटत होतं. आणि साडीचा काही वापर नव्हता, एकदम पातळ होती. मग मी ह्याचा पडदा शिवणार होते, पण परत लक्षात आलं की ठीक आहे आपण ह्याला सोफ्याचा कवर बनवूया बेडशीट हातरण्यापेक्षा. आणि आता हृदयचं बघा तुम्ही, खरंच असं काही ना काही आलं ना, त्याला टीचरांनी सांगितलं होतं तर त्याचं चालू होतं.
आता परत हा.
तू कर कर तू.
कर की तू कर.
असं
तू करून बघ. काढ काढ त्यातनं सगळे. हा, पालथं घाल.
हं?
पालथं ठेव, पालथं.
थांब.
हम्म.
हं.
तसं करू नको, वड. हा, फक्त वड. हम्म.
हं. आता काय कर.
इकडं.
हं.
तिथं नाही, खाली. पटकन कर.
असं कर.
तुला आत्ता बाळा ती. हा.
काय करू आता?
बस.
आताच नाही. One two three four five.
हम्म फाईव्ह आहेत ते. आता मराठीत.
वन.
एक.
थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच. हं.